तर काल गेलं तर त्याच्यासाठी गेलास तुम्ही? संस्कृती टिकवण्यासाठी गेलास ना? का जसं की आलास? बाहेरच्या हातात तू कुठं आहे ते तुम्हाला नको सांगू. तू काल काय गेलास? तू काय काल त्या जागतिक आदिवासी दिवसात काय गेलास तू? संस्कृती टिकवण्यासाठी गेलास ना?
परंतु आदिवासीला कुठला धर्म नाही, तो आदिवासी हिंदू नाही, ख्रिश्चन नाही, मुस्लिम नाही किंवा इतर धर्म. आदिवासीची स्वतःची एक स्वतंत्र व्यवस्था आहे आणि ती व्यवस्थेचा रिस्पेक्ट करणं ही काळाची गरज आहे. आणि आम्ही आजारी पडून तर तुम्ही काय नांगाया काय, हां, तुम्ही काय दवाखाने डॉक्टर पैसे घेतो. तर हे जे सांगायचं आहे की ही अंधश्रद्धा पसरवण्याचं काम आहे की एखाद्या माणसाला जर आजार झाला तर त्याला आज व्यवस्था आहे तिथे दवाखान्यात घेऊन गेलं पाहिजे. हे लोक काय करतायत, कुठेतरी बैठकीच्या ठिकाणी, प्रार्थनेच्या ठिकाणी घेऊन जात आहेत. आणि अशी उदाहरणं आजूबाजूला भरपूर आहेत की एखाद्याला साप चावला त्याच्यानंतर हे लोक दवाखान्यातनं घेऊन जाता, कुठेतरी एखाद्या बैठकी प्रार्थनेमध्ये जातात, तिथे प्रार्थना केल्या जातात आणि तो माणूस दगावतो. मग ह्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? बरेचसे टीबीचे पेशंट आहेत, कारण त्यांना 6 महिन्याचे पूर्ण कोर्स करावा लागतो. असं असताना हे लोक काय करतात, नाही त्या औषधी खायच्या नाही, ते दवा खायचा नाही, आमचा देव आहे तो तुम्हाला बरं करेल, ह्या नावाखाली कितीतरी लोकांना मारलेलं आहे. ही उदाहरण, आपण कोणाला धर्माला विरोध असा नाही आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचे की आपण आदिवासी म्हणून ह्या देशामध्ये जी ओळख आहे ते भारताचं 342व कलम आहे, त्याच्यामध्ये आपल्याला शेड्यूल Tribe हे ह्या नावाने जातीचा दाखला दिला जातो. परंतु हा जातीचा जेव्हा दाखला आपण घेतो त्याच्यामध्ये जुजबी प्रश्न विचारले जातात की तुमचे देव कोणते, तुमचे रीतिरिवाज काय, सण काय. तर त्याच्यासाठी हे जे काही नरेशने पाऊल उचलले ते खूप महत्त्वाचं आहे. त्याचा विरोध ह्याच्यासाठी की त्याने ते सांगितलं पण की आम्ही जेव्हा फायदे पाहिजे असतात, मग तुम्हाला शाळेमध्ये ॲडमिशन पाहिजे, तुम्हाला नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे, तुम्हाला इंदिरा आवास योजना पाहिजे, तेव्हा जेव्हा जातीचे दाखले तुम्हाला पाहिजे असतात तेव्हा तुम्ही हिरवा, हिमाय, बहरम, गावदेव ह्या देवांची नावं लिहून तुम्ही जातीचे दाखले काढता आणि जेव्हा तुमचा हेतू पूर्ण होतो तेव्हा तुम्ही पद्धतशीरपणे आपल्या देवांना विसरता. ते हे होता कामा नये. आणि
जोहार. आज दिनांक 13 ऑगस्ट 2025 आणि आता मी आहोत मोडगाव या ठिकाणी, मोडगाव सावरपाडा या ठिकाणी तुम्ही बघामध्ये आम्ही आहोत. त्यांचा अगदी काही दिवसापूर्वी व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्याच ठिकाणी आता आम्ही आहोत. ह्याच ठिकाणी जे आपल्या समाजातील जे बांधव आहेत ते ज्यांनी बाप्तिस्ता करण्यासाठी याच ठिकाणी ते जमले होते आणि त्यांना एक चांगला धडा आपले नरेशदादा यांनी दिला होता आणि आदिवासी एकता परिषदचे जोडलेले आहेत असे हे कार्यकर्ते आहेत आणि संपूर्ण आज आदिवासी एकता परिषदची टीम त्यांना भेटण्यासाठी इथे आलेले आहे. जे विचार ते फक्त Palghar मध्ये नव्हे तर संपूर्ण Maharashtra मध्ये दादरा नगर हवेलीपर्यंत पोहोचलेला आहे. त्याचा जो व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे आणि एक चांगलं काम त्यांनी नक्कीच केलेलं आहे की आपला जो समाज आहे तो कुठेतरी इतर धर्मामध्ये परिवर्तन करत आहे आणि त्यांच्या माध्यमातून खूप चांगलं काम त्यांनी केलं की आपला समाज, आपली संस्कृती कशी टिकवावी त्याच्याबद्दल लोकांना त्यांनी जागृत केलेलं आहे. तर त्यांचं आता आपण स्वागत करत आहोत.
राष्ट्रीय महिला अध्यक्ष आहे आणि माझे नाव कीर्ती निलेश वरठा आहे. आणि आज नरेश दादाचे कौतुक सर्वच ठिकाणी होत आहे. आदिवासी एकता परिषदचे कार्यकर्ता आहे आणि नरेश दादा स्वतः बोलले की हे काम मी एकट्याने नाही केलेलं, तर माझ्यासोबत माझी बायको उभी होती आणि बायकोची साथ मला मिळाली म्हणून मी हे काम करू शकलो. तर हर एक पुरुषाच्या मागे स्त्री जशी पाठीशी उभी राहते आणि परिवर्तन आणते, तर नरेशचं पण तेच आहे की नरेश एकटा नव्हता, तर सोबत बायको होती आणि बायकोने त्याला हिंमत दिली की नाही, आपण हे थांबवलं पाहिजे, कारण का आपली संस्कृती आपण टिकवली नाही तर काय आपण राहणार नाही. तर जे पण इथे प्रकार घडला आदिवासीच्या बाबतीमध्ये, जसं ख्रिश्चन धर्मांतर इथे मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि आपली संस्कृती एकदम लुप्त होत चालली आहे. 99% आपली संस्कृती लुप्त झालेली आहे आणि त्याच्या वाचवण्याचं काम आज युवा पिढी करत आहे. हे आपल्याला नरेश आणि नरेशच्या बायकोच्या माध्यमातून बघायला मिळालं आहे. आणि नरेशसारखी प्रत्येक गावामध्ये जर युवा पिढी, महिला, पुरुष जागृत झाले तर नक्की आपलं जी संस्कृती आहे ती टिकणार आहे. आणि मी इथे नरेशचं काय सांगतात त्याला, स्वागत करते आणि नरेशची बायको इथे नाही मिळत, तर हे मी नरेशच्या बायकोसाठी आहे, पण आता नरेशची बायको इथे नाही मिळत, ती बाहेर गेलेली आहे. तर आपण हे जे शॉल आहे किंवा हे जे आपण सत्कार करतोय, तर नरेश नक्की त्याला पोचवेल. तर नरेशला आपण नरेशची बायकोसाठी आहे. जोहार.
आपल्यासोबत आहेत नरेश दादा, जे तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ त्यांचे, आणि त्यांच्याकडून आपण ऐकूया की कसं एकंदरीत इथलं जे वातावरण होतं ते कसं होतं आणि काय सांगतील आपल्या लोकांना.
सर्वप्रथम आलेल्या इथे संपूर्ण आदिवासी एकता परिषद आणि ग्रामस्थ यांना मानाचा जोहार. जो काही 10 तारखेला प्रकार घडला तो तुम्ही बघितला असेल. माझा व्हिडिओ पूर्ण Palghar तालुका आणि Maharashtra भर तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. प्रत्यक्ष इथे काय झालेली ती घटना त्या मी व्हिडिओमधून दाखवलेली आहे, म्हणजे तो मी व्हायरल केलेला. तर मी सांगतो आज की ही माणसं आली आदिवासी एकता परिषदेच्या माझ्या सपोर्टसाठी, कारण मी जे काम केलं ते मी माझ्या समाजासाठी नाही, माझ्यासाठी नाही केलं, पूर्ण आदिवासी समाजासाठी केलं आहे. आणि आज जर मी हे काम इथून सुरुवात नाही केले तर माझा आदिवासी समाज कुठेतरी म्हणजे संपून जाणार आहे. पण पुढे ही जी आपली संस्कृती आहे ती टिकली पाहिजे, ह्यासाठी म्हणजे आपण पूर्ण आदिवासी समाजाने एकत्र येऊन संस्कृती टिकवायला पाहिजे. तसंच जे पण इथे आमच्या गावात किंवा पूर्ण Maharashtra भर जे चाललेलं आहे धर्मांतरण, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो की हे धर्मांतरण कुठेतरी ते थांबवलं पाहिजे. आज जर आपली आदिवासीत्व किंवा आपली संस्कृती टिकली नाही तर आपण इथे आपला म्हणजे आदिवासी लोकांचा टिकाव लागणार नाही, टिकू शकत नाही. मी एक आदिवासी एकता परिषदेचा कार्यकर्ता आहे.
जवळजवळ 2009 पासून जोडलेले आहेत आणि आमचे साथीदार म्हणजे आप श्री डॉक्टर सुनील पऱ्हाड, कीर्तिताई ह्यांच्याशी मी जोडलेलं आहे. आणि ह्यांनी मला जे काय मला म्हणजे ताकद दिली, ह्या अशा घटना घडतात त्याच्या जी ताकद दिली ती त्याने दिलेली आहे आणि ते हमेशा मला साथ देतात. अशीच साथ हमेशा मला म्हणजे द्या. जर म्हणजे पुढे आदिवासी टिकवायचे असेल तर मी हे पूर्ण कार्य करत राहीन.
बरेच वर्षापासून सोबत जोडलेलं आहे. मला आठवतं आहे की मी 2008-9ला जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली वानगावला, ITIला कॉम्प्युटर ऑपरेटरचं शिक्षण घेत होता आणि सहज भेटता भेटता आमचे संवाद झाला आणि जे काही आदिवासी एकता परिषदचे विचार आहेत ते मी त्यांना बोलून दाखवले आणि तेव्हापासून आपल्याशी तो जोडलेला आहे मला 2011च्या आधीपासून. आणि तेच विचार आजही त्याच्या रक्तामध्ये आहेत. आणि जो काही प्रकार इथे घडला, आपल्या अशिक्षित अज्ञानी, आपल्या जे काही लोकांना शिक्षण नाही, आपल्या लोकांना की आपली संस्कृती परंपरा काय आहे हे सगळं भुलवून आणि बाहेरची लोक येऊन इतर धर्माचं लालूच दाखवून त्यांना इथे ह्या बाजूच्या नदीमध्ये बाप्तिस्मा देण्याचा प्रकार, म्हणजे की आपल्या आदिवासी संस्कृती बदलवून आणि त्यांना इतर धर्मियामध्ये कन्व्हर्ट करायचा जो प्रकार चालू होता ते जागरूक आपला नरेशने बघितलं. आणि हेच खरं कार्यकर्त्याचं काम आहे की जिथे अन्याय असेल किंवा जिथे फसवणूक असेल आपल्या समाजात तिथे आपण आवाज उठवला पाहिजे. आणि निश्चितच नरेशने खूप चांगलं पाऊल उचललेलं आहे आणि त्याचा खूप चांगला परिणाम फक्त मोडगाव नाही, Palghar नाही, तर पुऱ्या Maharashtra मध्ये त्यांनी जे काम केलं त्याची दखल सगळ्यांनी घेतलेली आहे. निश्चितच आम्ही आदिवासी लोक आहोत आणि त्यांनी जसा उल्लेख केला की काल 9 ऑगस्ट होता आणि 9 ऑगस्ट पूर्वसंध्या संध्याकाळ होत नाही आणि दुसरा दिवस उजाडत नाही तोपर्यंत आम्ही संस्कृती वाचवली पाहिजे, आपल्या परंपरा वाचवल्या पाहिजे, ह्याच्यासाठी संघर्ष करतोय, मोठमोठ्या रॅल्या करतोय, लोकांमध्ये जनजागृतीचं काम करतोय आणि दुसऱ्या दिवशी असा प्रकार घडत आणि निश्चितच एक जागरूक कार्यकर्त्याचं आणि जागरूक माणसाचं लक्षण आहे की कुठेतरी अन्याय होतोय तिथे त्याने आवाज उठवला आणि त्याचा खूप चांगला परिणाम. आणि मी आज लोकांनाही सांगेन की बाबा आदिवासींची संस्कृती ही खूप जगापेक्षा वेगळी आहे आणि अतिशय चांगली आहे, वेगळी पक्षाने चांगली आहे. आपल्या समाजामध्ये काही नाही अशातल्या लोक अध्यात्माच्या नावाखाली त्याच्या ज्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या समाजाने नमूद करण्यासारख्या आहेत की आम्ही आजारी पडून तर तुम्ही काय नांगाया काय, हां तुम्ही काय दवाखाने डॉक्टर पैसे घेतो. तर हे जे सांगायचं आहे की ही अंधश्रद्धा पसरवण्याचं काम आहे की एखाद्या माणसाला जर आजार झाला तर त्याला आज व्यवस्था आहे तिथे दवाखान्यात घेऊन गेलं पाहिजे. हे लोक काय करतायत, कुठेतरी बैठकीच्या ठिकाणी प्रार्थनेच्या ठिकाणी घेऊन जात आहेत आणि अशी उदाहरणं आजूबाजूला भरपूर आहेत की एखाद्याला साप चावला त्याच्यानंतर हे लोक दवाखान्यातनं घेऊन जाता, कुठेतरी एखाद्या बैठकी प्रार्थनेमध्ये जातात, तिथे प्रार्थना केल्या जातात आणि तो माणूस दगावतो. मग ह्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? बरेचसे TBचे पेशंट आहेत, कारण त्यांना 6 महिन्याचे पूर्ण कोर्स करावा लागतो. असं असताना हे लोक काय करतात, नाही त्या औषधी खायच्या नाही, ते दवा खायचा नाही, आमचा देव आहे तो तुम्हाला बरं करेल, ह्या नावाखाली कितीतरी लोकांना मारलेलं आहे. ही उदाहरणं आहेत. पण लोक समोरून बोलत नाही. परंतु आता नरेशसारखा तरुण जागरूक झालेला आहे आणि मी सगळ्या लोकांना आवाहन करतो की असा जर चुकीचा प्रकार घडत असेल तिथे शांत बसू नका. लोक भावनेच्या नावाखाली आपल्या लोकांना अशा पद्धतीने मारत आहेत, हे स्पष्ट माझा आरोप आहे. मारत आहेत हे की अक्षरशः जाग्यावरच ती लोक मरतात, त्यांना दवाखान्यापर्यंत पोचू दिलं जात नाही, हे चुकीचं आहे. तुमचा धर्म असेल ते आम्ही मान्य करतो, पण अशा ज्या प्रॅक्टिसेस सुरू आहेत ते फक्त एका धर्मात नाही, तर इथे आजूबाजूला जे जे पंथवाले आहेत सगळे लोक हेच चालू आहे. आणि हे माझं कार्यक्षेत्र राहिले, कारण मोडगाव हे जे एरिया आहे, हे गाव आहे, मी ज्या PHCला 7 PHCला काम करत होतो त्याच्या अंतर्गत येत होतं. आणि इथे फिरत असताना मला ह्या बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या आणि बरेचसे पेशंट, कारण जेव्हा आम्ही TBच्या गोळ्या चालू करायचो तेव्हा आम्ही बघायचो गळ्यात काहीतरी वेगळंच घातलेलं आहे आणि मग विचारलं तर काय करतात की नाही आम्ही बैठकीला जातो, आम्ही प्रार्थनेला जातो, तिथे रोग बरा होईल. मग ते लोक TBचे औषधच खात नव्हती. अशा पद्धतीने मी इथे बघितले. ह्या PHCमध्ये काम करताना 7 PHCमध्ये मी मेडिकल ऑफिसर होतो आणि हे माझं कार्यक्षेत्र होतं. तर अशा घटना पण मी डोळ्यासमोर बघितल्या. निश्चितच एक चांगली गोष्ट आहे. आणि मला एवढं सांगायचं आहे की आम्हाला कुठल्या धर्माचा विरोध नाही, तुम्हाला जे पटतं तिकडे करत राहा, परंतु जे आदिवासी समाजाची जी पारंपरिक व्यवस्था आहे त्याला छेद देण्याचं काम करू नका. जसं नरेशने सांगितलं, कारण हे उदाहरण आहेत की एक संघ गाव असतो, एवढ्या हजारो वर्षाची आमची परंपरा आहे. आमचं बेसिक गोष्ट काय, आमचा गावदेव, आणि गावदेवाला धरून आम्ही कोळीचा देव असेल, नवा भात खाणं असेल, आंबा खाणं असेल, चवली खाणं असेल, हे सगळे आम्ही त्या देवाशी जोडलेले आहेत. परंतु मग आमची जी रिलेशन्स आहे, आमची नाती ही ती ह्या बाहेरच्या लोकांमुळे तुटली जात आहेत आणि हा खूप गंभीर. आणि मग मी खल्याच्या देवाचं खाणार नाही, मी गावदेवाचं खाणार नाही, एवढ्या वर्षापासून आपल्या पिढी दर पिढी आपण त्या गोष्टी करत आलो आणि हे चुकीचं आहे असं लोकांसमोर भासवायचा प्रयत्न करतात. आणि गावागावामध्ये, कुटुंबा कुटुंबामध्ये भानगडी सुरू झालेल्या आहेत. आणि हे वाद आता फक्त कुटुंबापुरते मर्यादित राहत नाही, तर ते पोलीस स्टेशनपर्यंत जातात, कोर्ट कचेऱ्या होतात. कारण वादाचा परिणाम कुठेतरी हाणामारीमध्ये होतो आणि मग त्याचे वेगळे परिणाम आपल्याला दिसतात. आणि ह्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी, दोन्ही लोक आहेत ते कोर्टाच्या फेऱ्या मारत असतात. लोक सांगतात धर्माचं स्वातंत्र्य आहे, अरे हो धर्माचं स्वातंत्र्य आम्ही मान्य करतो, परंतु आदिवासीला कुठला धर्म नाही. तो आदिवासी हिंदू नाही, ख्रिश्चन नाही, मुस्लिम नाही किंवा इतर धर्म. आदिवासीची स्वतःची एक स्वतंत्र व्यवस्था आहे आणि ती व्यवस्थेचा रिस्पेक्ट करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी आम्ही खास करून नरेशला भेटायला आलो, तर खूप खूप नरेश शुभेच्छा. एकता परिषद आपण सोबत आहोत आणि काही लढा असेल त्याच्यासोबत आपण आहोत. आपली संस्कृती खूप महान आहे आणि आदिवासी एकता परिषदचं घोषवाक्य आहे की संस्कृती बचाव, प्रकृती बचाव, हे आपलं घोषवाक्य आहे. त्या आपण उद्देशाने काम करू. निश्चितच तुला पुन्हा शुभेच्छा आणि आम्ही तुझ्या सोबत आहोत, असंच पुढे काम करत राहा. आपण कोणाला धर्माला विरोध असा नाही आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचे की आपण आदिवासी म्हणून ह्या देशामध्ये जी ओळख आहे ते भारताचं 342वं कलम आहे, त्याच्यामध्ये आपल्याला शेड्यूल Tribe हे ह्या नावाने जातीचा दाखला दिला जातो. परंतु हा जातीचा जेव्हा दाखला आपण घेतो त्याच्यामध्ये जुजबी प्रश्न विचारले जातात की तुमचे देव कोणते, तुमचे रीतिरिवाज काय, सण काय. तर त्याच्यासाठी हे जे काही नरेशने पाऊल उचलले ते खूप महत्त्वाचं आहे. त्याचा विरोध ह्याच्यासाठी की त्याने ते सांगितलं पण की आम्ही जेव्हा फायदे पाहिजे असतात, मग तुम्हाला शाळेमध्ये ॲडमिशन पाहिजे, तुम्हाला नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे, तुम्हाला इंदिरा आवास योजना पाहिजे, तेव्हा जेव्हा जातीचे दाखले तुम्हाला पाहिजे असतात तेव्हा तुम्ही हिरवा हिमाय बहरम गावदेव ह्या देवांची नावं लिहून तुम्ही जातीचे दाखले काढता आणि जेव्हा तुमचा हेतू पूर्ण होतो तेव्हा तुम्ही पद्धतशीरपणे आपल्या देवांना विसरता. ते हे होता कामा नये. आणि म्हणून जो काही नरेशचा प्रयत्न आहे, सांगायचा मुद्दा हाच आहे की आम्हाला कुठल्या धर्माला विरोध नाही, परंतु हे जे तुम्ही करता त्याच्यामध्ये येणाऱ्या पिढीला खूप मोठं नुकसान होणार आहे की भविष्यामध्ये तुम्हाला जातीचा दाखला मिळणार नाही, कास्ट व्हॅलिडिटी होणार नाही, म्हणजे आपोआपच तुमच्या ज्या सुविधा आहेत आणि शिक्षणाची दारं आहेत ती बंद होणार आहेत. एका मुलाला जर जातीचा दाखला मिळाला नाही किंवा जर कास्ट व्हॅलिडिटी झाली नाही तर त्याला पुढचं शिक्षण मिळणार नाही, आपोआपच त्याची नोकरी जाणार आहे, त्याचे शिक्षणाचे दरवाजे बंद होणार आहेत. आणि म्हणून हे गरजेचं आहे आज समाजाने जागरूक होण्याचं की आज तुम्हाला तुमचा देव्हारा तपासायची गरज आहे, खरोच आम्ही आदिवासी आहोत का? आणि म्हणून जसं सांगितलं की 9 ऑगस्टला जाऊन फक्त डीजेवर नाचणं हे एवढं अपेक्षित नाही आम्हाला, तर आपली संस्कृती परंपरा जर टिकल्या तर सरकार तुमची दखल घेणार आहे, तर तुम्हाला आरक्षण मिळणार आहे, हेही लोकांनी तेवढंच लक्षात घेण्यासारखं आहे. आणि म्हणून हा जो काही नरेशचा प्रयत्न आहे ते त्याच्यामागचं कारण ते आहे, कारण तो पण आज जे शिक्षण घेतलं असेल ते त्या जातीच्या दाखल्याच्या आधारावर, आणि जातीचा दाखला आहे तो आपल्या संस्कृती आपल्या परंपरा जिवंत आहे त्या आधारावरच मिळतात. इतर देवांची नावं लिहिली, इतर सणांची नावं लिहिली तर तुम्हाला ते मिळणार नाही, हेही समाजाने तेवढंच जागरूकपणे बघितलं पाहिजे.